येवल्यात बैलपोळा सण उत्साहात साजरा झाला. येवल्यातील बैलपोळा सणाचा मान शिंदे परिवाराकडे असून या ठिकाणी मोठ्या उत्साहात हा पोळा संपन्न झाला. बळीराजाचा महत्त्वाचा सण असलेला बैलपोळा महाराष्ट्रामध्ये उत्साहात साजरा करण्यात येतो. शेतीचे आधुनिकीकरण झाले असले तरी मात्र बैलाला शेतकरी वर्गात अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच त्यांचे ऋण व्यक्त करण्यासाठी पोळा सण साजरा करण्यात येतो. या पार्श्वभूमीवर येवल्यामध्ये पोळा सण साजरा करण्यात आला. गंगा दरवाजा भागामध्ये येवला शहराचे संस्थापक राजे रघुजी बाबा शिंदे यांचे वंशज शिंदे कुटुंब यांना पहिला मानाचा बैलाचा मान असून गंगा दरवाजा येथून वाजत गाजत शिंदे घराण्याचा बैल त्या ठिकाणाहून रवाना झाल्यानंतर इतर परिसरातील शेतकऱ्यांच्या बैलजोडी या ठिकाणी रवाना होतात. या पार्श्वभूमीवर येवल्यातील ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांनी पोळा सणाच्या येवलेवासियांना शुभेच्छा दिल्या.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील बैलपोळा हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. एकंदरच बैलपोळ्याचा मान हा आमच्या शिंदे पाटील परिवारामध्ये आहे. जो मोठं घराणं आमच्यामधलं आहे त्याचा प्रतिनिधी आणि वारसदार म्हणून आज आमचे पुतणे भास्करराव शिंदे यांच्याकडे हा मान असतो. तसं बघितलं तर 350 वर्षाची या येवले शहराची परंपरा आहे आणि या परंपरेला राजे रघुजी बाबांनी सुरुवात केलेली आहे, ज्यांनी या येवले शहराचं जे संस्थापक आहे. अशाच रीतीने मान हे वेगवेगळे वाटले गेलेले आहेत. लोणारी समाजाला गणपतीचा मान आहे, तसा पोळ्याचा मान हा शिंदे परिवारात आहे. मी आजच्या या पोळ्याच्या निमित्ताने सर्व येवलेवासियांना एकच सांगू इच्छितो की यावर्षी खूप चांगल्या रीतीनं पाऊसमान पण आहे, पीक पाणी पण खूप चांगलं आहे आणि हे वर्ष निश्चितपणे सर्वांना सुखा समाधानाचं आणि आनंदाचं जाईल अशी या बैलपोळ्याच्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी आमच्या शिंदे परिवाराचा
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.